नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूर आवकली 60 क्विंटल, किमान दर 4500 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढील बाजार समिती मानोरा अवकाली 105 क्विंटल, किमान दर 3333 रुपये, कमाल दर 4670 रुपये, सर्वसाधारण दर 4111 रुपये. पुढील बाजार समिती मोर्शी अवकाली 301 क्विंटल, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4350 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर अवकाली 65 क्विंटल, किमान दर 4425 रुपये, कमाल दर 4615 रुपये, सर्वसाधारण दर 4490 रुपये जात आहे लोकल सोयाबीन.